कामगार रद्द झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
बांधकाम कामगारांचं फेर तपासणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बांधकाम कामगारांचं फेर तपासणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ओके मॅडम, फार मोठं सरकारी कामामध्ये आपण महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार हक्क व न्याय समिती संघर्ष समितीचा अध्यक्ष व माझ्यासोबत उपाध्यक्ष बोड्डू साहेब, सेक्रेटरी सोहेल शेख, सहसेक्रेटरी वामन निंबाळकर, महिला प्रतिनिधी आमचे नरखेडची ताई, त्याचबरोबर रेखा अडकी आणि माझे सहकारी सर्व बांधकाम कामगारांच्या झालेल्या चाललेल्या गोंधळामध्ये भ्रष्ट कारभाराचा उघड पाडण्यासाठी आलेले सर्व देशप्रेमी आणि बांधकाम कामगारांच्या खऱ्या बांधकाम कामगारांच्या प्रेमी. आपल्याला बांधकाम कामगाराबद्दल दररोज उठून एक नवीन बातमी आपण पाहतो की बांधकाम कामगारांना सोय द्या, बांधकाम कामगारांना पैसे घेऊ नका, बांधकाम काम दलालांचा त्रास आहे, बांधकाम काम अधिकारीचा त्रास आहे, बांधकाम कामगाराचा आधी सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड हे दलालांच्या आणि ठेकेदाराच्या बाजूने राहतो. तिथले कर्मचारी, कार्यालयीन कर्मचारी नेहमी बांधकाम कामगार लुटण्याचा प्रयत्न करतात. असं जवळजवळ अनेक समस्या, अनेक अडचणी ऐकत आहोत आणि शासनाने मात्र जास्तीत जास्त कामगारांना या ठिकाणी फायदा मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि ज्या पद्धतीने आता नोंदणीची पद्धत सुरू झाली आहे ती पद्धत पाहता लुटण्यासाठी कुरण त्यांनी आणून ठेवलेले आहेत आणि सत्ताधाऱ्यांचे बगलबच्चे या ठिकाणी ठेका त्यांना दिलेला असं दिसून येते. परंतु माझं आमचं म्हणणं आहे, संघर्ष समितीचा एकच म्हणणं आहे की बांधकाम कामगारांची आजपर्यंत झालेल्या बांधकाम कामगारांची तुम्ही फेर तपासणी करा, ठेकेदाराची फेर तपासणी करा आणि खरा कामगार असतो त्याला न्याय द्या, खरा कामगार असतो त्याला फायदा द्या, खरा कामगार असतो त्याला या योजनेचा फायदा व्हायला पाहिजे. यासाठी आज जिल्हाधिकारी सर आम्ही निवेदन दिलेलं आहोत. या निवेदनामध्ये झालेल्या आजपर्यंत झालेल्या बांधकाम कामगारांची फेर तपासणी करा आणि तोपर्यंत नवीन नोंदणी बंद करा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. आजपर्यंत कोणी मागणी केली नाही, आम्ही करतोय. नाही जा या बाबतीत विचार नाही झाला, आम्ही कुठेही जायला तयार आहे. वेळ पडल्या रस्त्यावर उतरून आमचा न्याय घेतल्याशिवाय आणि बरा खरा बांधकाम कामगारांना न्याय दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. Jai Hind, जय महाराष्ट्र, जय बांधकाम कामगार.